श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत धनुराशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे. या मे महिन्यामध्ये कुठल्या महत्त्वपूर्ण गोष्टी घडणार आहेत, कोणत्या दोन मोठ्या ग्रहांचं महापरिवर्तन घडणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण आता समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानामध्ये असणारी गुरुदेवतेची रास आणि गुरूंचंच महापरिवर्तन घडतंय. गुरुदेव तुमच्या जीवनामध्ये आनंद, स्वास्थ्य, संतती, शिक्षण, प्रेम प्रणय या सगळ्या गोष्टी घेऊन येत आहेत. राहुदेवांच्या सोबत गुरुदेवांचं सुद्धा महापरिवर्तन याच महिन्यात घडत आहे. 14 मे 2025 रोजी गुरुदेव परिवर्तित होतील आणि 18 मे 2025 रोजी राहुदेव परिवर्तित होतील. अशा पद्धतीने हे दोन मोठे ग्रह परिवर्तित झाल्यानंतर तुम्हाला या महिन्यात विशिष्ट फळे प्राप्त करून देणार आहेत. त्यातील गुरुदेव तुम्हाला काय फळ प्राप्त करून देतील? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या षष्ठ भावातनं गुरुदेवांचं गोचर मागील 13 महिने होतं. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये थोडीशी संघर्षाची मालिका सातत्याने सुरू होती. काही अंशी तुम्हाला आनंदही मिळाला, काही मोठे आजार होते त्या आजारातून तुम्हाला बाहेरही पडता आलं, कारण गुरुदेव जेव्हा षष्ठात जातात त्यावेळेस एखादा मोठा आजार पण असेल त्यातनं सुद्धा बाहेर काढण्यासाठी तुमची मनस्थिती सुधारतात, मनोबल वाढवतात आणि त्या माध्यमातून तुम्ही त्या आजाराशी लढू शकता आणि लवकरात लवकर त्यातनं बाहेरही येऊ शकता. अशा पद्धतीने गुरुदेवांनी तुम्हाला साथ सोबत केली. पण आता गुरुदेव तुम्हाला परिवर्तित झाल्यानंतर सप्तम भावात ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्य प्रदान करून देतील. त्यांच्यासोबतचे असणारे मतभेद, वाद, कलह यातनं सुद्धा बाहेर काढतील. याबरोबरच तुम्हाला भागीदारी पार्टनरशिप मधील काही बिझनेस करायचे होते ते सुद्धा तुम्हाला पूर्ण करून देण्यासाठी गुरुदेवतेची कृपा होणार आहे. आल्यानंतर तुम्हाला विशिष्ट फळ काय देतील तर पार्टनरशिप मधील बिझनेस जे आहे ते तेजीत आणतील. पार्टनर सोबत जे होणारे वाद होते, सातत्याने एखाद्या विषयावरती चर्चा करत होता आणि त्या चर्चेचा निष्कर्ष न निघता वादामध्ये त्याचं रूपांतर होत होतं, आता ते संपुष्टात येईल आणि योग्य पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊ शकाल आणि त्या निर्णयातनं योग्य मोबदला, फायदा करून घेऊ शकाल तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये. तर अशा पद्धतीने शुभ स्थितीमध्ये गुरुदेव परिवर्तित होत आहेत, तुम्हाला लाभ प्राप्त करून देत आहेत. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावरून आपण कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. धनस्थानाचे अधिपती शनिदेव होता, ज्यांचं गोचर हे चतुर्थ स्थानातनं होत आहे, मीन राशीतनं. शनिदेव चतुर्थ भावातनं गोचर करतायत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला धनसंपत्ती प्राप्त करून देण्यासाठी, उत्तम लाभ प्राप्त करून देण्यासाठी शनिदेवांची कृपा होऊ शकते. परंतु 18 मे नंतर हा कालावधी शुभ म्हणता येईल. 18 मे पर्यंत पितृदोष आहे. शनिदेव राहुदेव युतीमध्ये चतुर्थात आहे, त्यामुळे पितृदोष जो निर्माण होतो त्याची थोडीशी अशुभ फळे तुम्हाला आता सध्या मिळत असतील. तुमच्या कामामध्ये कुठेतरी ब्रेक लागतोय, काम होताना थोडीशा अडचणी येतात, संपत्ती स्थिर होत नाहीये, अनंत प्रकारे संपत्ती खर्च होतीये, विविध कारणासाठी संपत्ती तुमच्या हातून निघून चालली आहे. अशा पद्धतीने काहींना नक्कीच योग येत असतील. याचं कारण म्हणजे तुमच्या पत्रिकेतील धनस्थानाचे अधिपती जर नीच राशीमधनं असतील तर नक्कीच तुम्हाला हे फळ सुद्धा पाहायला मिळत असेल. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. तुमचे डोळ्यांचे विकार, नेत्रचिकित्सा किंवा दंतचिकित्सा यासाठी तुमचा पैसा थोडाफार प्रमाणात खर्च होण्याची शक्यता या महिन्यात नक्कीच आहे. राहुदेवांच्या युतीमध्ये शनिदेव आहेत, त्यामुळे तुम्हाला दंतचिकित्सा आणि नेत्रचिकित्सा करण्यास सुद्धा अंशी पैसा खर्च करायला लावतील. याबरोबरच आपण तृतीय भावाकडे जाऊया. तिसरं घर हे पराक्रम, परिश्रम आणि कीर्ती प्रसिद्धीचं आहे. तुमच्या जीवनामध्ये प्रसिद्धीचे योग अतिशय शुभ प्रमाणामध्ये या महिन्यात घडून येत आहेत. गुरुदेव या महिन्यामध्ये शनिदेव चतुर्थ भावातनं गोचर करतायत, राहुयुक्त आहेत, त्यामुळे मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय. तुम्ही युट्यूबर असाल तर तुम्हाला सर्व वर्गाला सांगू इच्छिते विशिष्ट लाभ प्राप्ती आणि त्याचबरोबर तुमची कीर्ती प्रसिद्धीचे शुभ संकेत घेऊन शनी महाराज येत आहेत. राशी कुंडलीतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. मातृसौख्यासाठी आपण चौथं घर पाहतो, वास्तूच्या आणि वाहनाच्या सौख्यासाठी सुद्धा चतुर्थ स्थान पाहत असतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर मातृसौख्य तुम्हाला या महिन्यात संमिश्र मिळेल. वास्तू आणि वाहनाचं सुख मात्र उत्तम मिळेल. 18 मे नंतर तुमच्या वास्तूमध्ये एखादं शुभ कार्य घडून येणं किंवा मांगलिक कार्य घडून येणं, एखाद्या धार्मिक विधीसाठी तुमच्याकडनं जास्तीत जास्त योगदान होणं, परिश्रम घडणं, अशा पद्धतीने शुभ स्थिती तुम्हाला दिसून येत आहे. वाहन आणि वास्तू ही वस्तू आपण रोज खरेदी करत नाही, पण ज्यांना खरेदी करायची असेल तर अशा वर्गाला सांगू इच्छिते 18 मे नंतर राशीप्रमाणे तुम्हाला योग आहेत वास्तू आणि वाहन खरेदी करण्याचे. परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार जर वास्तू आणि वाहनाचे योग पाहिले तर नक्कीच तुम्हाला अधिक माहिती आणि योग्य मार्गदर्शन मिळू शकतं. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय आपण पाचव्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी असणारी मेष रास, मंगळदेवतेची स्थिती उत्तम नाही. मंगळदेव नीच राशीतनं गोचर करतायत, कर्क राशीतनं. यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये अभ्यासामधील एकाग्रता कमी झालेली दिसून येत असेल. थोडासा अभ्यास तुम्हाला वाढवावा लागणार आहे. तुम्ही मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेताय, संशोधक वृत्ती वाढणार आहे, चिकित्सक बुद्धीने तुम्ही अभ्यास हाताळणार आहात. नक्की हा विषय आपल्याला खूप अवघड आहे, तो कसा सोपा करता येईल याकडे तुमचा कल राहणार आहे. MPSC, UPSC संदर्भातील शिक्षण तुम्ही घेत आहात, त्या संदर्भातील स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला सर्व वर्गाला सांगू इच्छिते नक्कीच तुम्हाला हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे अभ्यासासाठी आणि एक्झामसाठी सुद्धा. याचबरोबर राशी कुंडलीतील पंचम स्थानावर आपण प्रेम प्रणय पाहतो, प्रणयाचे संकेत सुद्धा या महिन्यात उत्तम आहेत. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर आरोग्य स्थानामध्ये असणारी वृषभ रास, शुक्रदेव हे राहुयुक्त शनियुक्त तुमच्या राशी कुंडलीतील चतुर्थ भावातनं गोचर करतायत. त्यामुळे काय होईल, या महिन्यामध्ये ज्यांना सोरायसिस सारखा आजार आहे ती तक्रार वाढू शकते. त्वचा रोग तुम्हाला असेल तर तो त्वचा रोग थोडासा बळावू शकतो, अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे ज्यांना त्वचा रोग आहेत.
याचबरोबर पुरळ येणं किंवा पिंपल्स येणं याचं प्रमाण सुद्धा थोडंसं वाढू शकतं. महिला वर्गाने स्वतःच्या चेहऱ्याची विशेष काळजी घ्यावी या महिन्यात असा मी सल्ला देऊ इच्छिते. याबरोबरच शत्रुपीडा या महिन्यात विशिष्ट दर्शवून येत नाही. जरी शत्रू त्रास झाला तरी पण शत्रूवरती तुम्ही विजय मिळवू शकाल. कोणी तुमच्या बाबत निंदा करत असेल किंवा काही अंशी जेलसी असेल तर नक्कीच त्यातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकाल. अशा पद्धतीने सुद्धा शुभ स्थिती आहे. राशी कुंडलीतील सप्तम भावाकडे जाऊयात. गुरुदेव सप्तमात आल्यानंतर तुमच्या जोडीदाराचं सुख तुम्हाला मिळवून देतात. भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा तुमचे जुळवून घेण्याचे शुभ संकेत आणतात. त्यामुळे हा महिना या सर्व कार्यासाठी उत्तम आहे. विवाह करायचा आहे तर तो मात्र तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसारच पाहणं आवश्यक आहे. राशी कुंडलीनुसार वैवाहिक सौख्य आपण आता जाणून घेकडे जाऊयात. अष्टम स्थानामध्ये कर्क रास आहे. मंगळदेवतेची उपस्थिती अष्टमात नाही. त्यामुळे जी संशोधन कार्य करणारे वर्ग आहेत किंवा गूढ विद्येचा अभ्यास ज्या लोकांना करायचा आहे अशा वर्गासाठी 18 मे पर्यंतची स्थिती अतिशय शुभ आहे. 18 मे नंतर मात्र थोडासा तुम्हाला अभ्यास वाढवावा लागेल किंवा अभ्यास करताना थोडीशी चिडचिड निर्माण होऊ शकते. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय होईल का, नोकरीची संधी मिळेल का, आपण भाग्यस्थानावरनं पाहतो. भाग्यस्थानाचे अधिपती जे आहेत रविदेव, त्यांचं गोचर हे मेष राशीतनं होत आहे. रविदेव मेष राशीतनं पंचम स्थानातनं गोचर करतात, त्यामुळे भाग्योदय उत्तम आहे. नवीन नोकरीची संधी मिळेल, आध्यात्मिक बैठक वाढेल, गणपतीची उपासना आणि दत्त महाराजांची उपासना करण्यासाठी तुम्ही प्रेरित व्हाल, उपासना करू लागाल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला परमानंद प्राप्त होऊ शकतो. कुंडलीतील दशमस्थानाकडे जाऊयात. दहाव्या घरावर आपण उद्योग व्यवसाय पाहतो आणि या दृष्टीने विचार केला तर तुमच्या व्यवसाय स्थानामध्ये असणारी कन्या रास आणि या ठिकाणी केतुदेवतेची उपस्थिती आहे. केतुदेव नुकतेच परिवर्तित होणार आहेत आणि तुमच्या कुंडलीतील भाग्यस्थानात गोचर करण्यास सुरुवात होणार आहे 18 मे नंतर. त्यामुळे व्यवसायासाठी 18 मे नंतरचा कालावधी उत्तम आहे. कागद, कापड, प्लास्टिक, संगणक, रबर या संदर्भातील व्यावसायिक वर्ग अतिशय सुखावणार आहे. त्यांच्यासाठी विविध संधी निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात सुरू होत आहे 18 मे नंतर. याबरोबर सोने चांदीचे व्यापारी वर्ग, कापड उद्योग व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या संपूर्ण महिन्याभरात आहे. याचबरोबर कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यावसायिक वर्ग, सिव्हिल इंजिनियर अशा वर्गांना सुद्धा सांगू इच्छिते, तुम्हाला कामाची गती वाढवायची आहे, कामे मिळणार आहेत, विविध कार्यात तुम्हाला उत्तम गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती निर्माण होत आहे, आर्थिक लाभ प्राप्त करून देणारी स्थिती निर्माण होत आहे. राशी कुंडलीतील लाभस्थानाकडे जाऊयात. 11व्या घरावरून आपण लाभ पाहतो. विविध प्रकारे योग्य पद्धतीने तुम्ही कार्य करू शकणार आहात आणि त्यातनं मोठे लाभ प्राप्त करून घेऊ शकणार आहात. राशी कुंडलीतील 12व्या घराकडे जाऊया, ज्यावरून आपण खर्च पाहतो, अपव्यय पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर 12व्या स्थानात असणारी वृश्चिक रास आणि मंगळदेव अष्टमात आहे, त्यामुळे या महिन्यात थोडासा खर्च वाढू शकतो.
अनेक कारणांसाठी तुम्ही खर्च करू शकणार आहात. भावंडांच्या सौख्यासाठी तुमचा खर्च होणार आहे, म्हणजेच भावंडांच्या जीवनामध्ये एखादं विशिष्ट कार्य संपन्न होतंय आणि त्या कार्यासाठी तुम्हाला हातभार लावता येऊ शकतो, अशा पद्धतीने सुद्धा शुभ ग्रहस्थिती हा संपूर्ण महिना दर्शवतो. याबरोबरच आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासना कोणती करायची आहे? तुमच्या जीवनामध्ये दत्त महाराजांची उपासना आणि गणपतीची उपासना केल्यास तुमचा भाग्योदय उत्तमरित्या घडून येईल, संशोधक वृत्ती वाढेल. तुम्ही जर याज्ञिकी, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या संदर्भातील शिक्षण घेऊ इच्छिता तर त्या शिक्षणामध्ये सुद्धा उत्तमरित्या तुम्हाला लाभप्राप्ती आणि यशप्राप्ती निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात प्राप्त होऊ शकते. याबरोबरच तुमच्या आरोग्याच्या ज्या तक्रारी आहेत, तुम्हाला त्वचा विकार आहेत किंवा बीपी शुगर सारखा आजार आहे, थायरॉइड सारखा आजार आहे, तर या आजाराशी लढताना सुद्धा मनोबल वाढण्याची स्थिती गणपती उपासना किंवा गणपती स्तोत्र वाचन केल्याने मिळू शकते. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण मे महिना धनुराशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.